जालन्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन साजरा करण्यात आला. जालना शहरातील राष्ट्रवादी भवन येथे सामाजिक न्याय विभाग जिल्हा जालनाच्या वतीने 30वा नामविस्तार दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश खंडाळे, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब तनपुरे, युवक शहराध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी नामविस्तार दिनाच्या निमित्तानं आपले विचार मांडून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक जयंत भोसले, सोशल मीडिया अध्यक्ष कैलास मगरे, तय्यब बापू देशमुख शहर उपाध्यक्ष बंडू डोईफोडे, रावसाहेब निकाळजे, तेजराव शिंदे, ॲडव्होकेट गौतम पाडमुख, ॲडव्होकेट विजय हिवाळे, हरेश कांबळे, ॲडव्होकेट जाधव, मोकिन खंडागळे, किशोर खरात, रामभाऊ बाळराज आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन तय्यब बापू देशमुख यांनी मानले.
अध्यक्ष कांबळे साहेब, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष कैलाशराव मगरे, आपले वकील साहेब विजय हिवाळे, आपले दुसरे वकील साहेब आता आले पाठक साहेब, रावसाहेब निकाळजे, तेजराव शिंदे, आमचे शहराध्यक्ष आमचे जाधव बापू, गणेश भाऊ, आमचे रामभाऊ आणि सगळे बसले आणि सगळेच की एका फोनवर नामविस्तार दिनाचा नावावर आपण इथं आलो. ज्यांना फोन केले तेच आले. आणि जयंत पाटील साहेबांचं पत्र आलं परवा की आपण तर त्या पुतळ्याच्या ठिकाणी जाऊन आपण हार घालून नामविस्तार दिवस असेल, आंबेडकर जयंती असेल किंवा 6 डिसेंबर पुण्यतिथी दिवस असेल की आपण त्या ठिकाणी जाऊन साजरा करू. परंतु जयंत पाटील साहेबांनी आणि पक्षाने असं ठरवलं की आता नामविस्तार दिवस हा आपल्या इथं साजरा झाला पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्यांनी साजरा केला पाहिजे, स्पेशल केला पाहिजे. परंतु आपल्याला पण खूप मोठा कार्यक्रम घ्यायचा होता, माझ्या डोक्यात होतं, परंतु ते लय 2 दिवस अगोदर हे झालं. आणि बौद्ध समाज हा बहुतांशी आंबेडकरवादी, हे सगळे औरंगाबादला जातात, आपल्या आपल्या वस्तीमध्ये काम करायचे, म्हणजे सकाळचे कार्यक्रम असतात आणि सकाळचे कार्यक्रम झाले की सगळे औरंगाबादला जातात आणि म्हणून 14 तारखेला कार्यक्रम घेणं इतकं शक्य वाटत नाही. पण तरीही आपण डॉक्टर निसार देशमुख साहेब, माननीय भैयासाहेब माजी मंत्री यांच्या आदेशाने आणि यांच्या मार्गदर्शनाने आपण आज इथं हा कार्यक्रम संपन्न करत आहोत. नामांतर लढ्याचा हा खूप मोठा इतिहास आहे आणि 1978ला हा लढा सुरू झालेला आहे आणि हा लढा मी तर म्हणतो देशाला जे स्वातंत्र्य मिळालं आणि आपण म्हणतो की ते स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळालेलं नाही, तर अनेक लोकांचा त्याच्यामध्ये बळी गेलेला आहे, अनेक लोकांनी त्याच्यामध्ये आपल्या स्वतःचा जीवनाचा त्याग केलेला आहे. अतिशय त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष, प्रचंड मोर्चे, प्रचंड म्हणजे आणि अन्याय अत्याचार गावाच्या गाव यामध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. युवकांची पिढ्या खूप मोठ्या याच्यामध्ये उद्ध्वस्त झालेल्या आहेत.